नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागाची चार ते एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान जी परीक्षा झालेली आहे त्याची आन्सर की आपल्याला लॉग इन प्रोफाईलमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक आन्सर की ओपन केलेली आहे आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की आपण आपला स्कोअर कसा काढायचा आहे. या ठिकाणी बघा, संपूर्ण माहिती आहे. बघा, हा पहिला प्रश्न आहे मराठी सेक्शन मधील. तर यामध्ये आपले मार्क्स किती कमी झालेले आहेत, शून्य पॉईंट पाच मायनस मध्ये आहेत मित्रांनो. ह्या प्रश्नाचं उत्तर चुकल्यामुळे याचे उत्तर जे आपले चुकलेले आहे त्यामुळे आपले मार्क्स वजामध्ये दाखवत आहे. तर आपल्याला कंट्रोल एफ म्हणजे find P D F open केल्यानंतर फाइंड मध्ये जायचं आहे आणि शून्य पॉईंट पाच अशा पद्धतीने एकूण किती प्रश्न चुकलेले आहेत ते आपण बघायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता जवळपास एकावन्न प्रश्न चुकलेले आहेत, शून्य पॉईंट पाच. तर एकावन्न गुणिले शून्य पॉईंट पाच किती येतं, म्हणजे या विद्यार्थ्याचे एकूण किती गुण कमी होणार आहेत पडलेल्या गुणांमधून, पंचवीस पॉईंट पाच एवढे गुण कमी होणार आहेत मित्रांनो. पंचवीस पॉईंट पाच एवढे गुण वजा होणार आहेत. आता पडले किती मार्क्स हे बघण्यासाठी आपल्याला प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत, तर ते आपल्याला बघून घ्यायचं आहे मित्रांनो. प्रत्येक प्रश्नाचे गुण बघून घ्यायचे आहेत आणि आपण या ठिकाणी किती मार्क्स पडले ते आपण कॅल्क्युलेट करू शकता. प्रत्येक प्रश्न आपल्याला बघावाच लागणार आहे मित्रांनो. आपणही अशाच पद्धतीने चेक करू शकता आणि आपले गुण किती पडलेले आहेत त्यामधून निगेटिव्ह गुण वजा केल्यानंतर आपल्याला किती गुण पडले कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.